महाराष्ट्रामधील नांदणी या गावी गेले अनेक दिवस जैन समाजाच्या वतीने आक्रोश व निदर्शने करण्यात येत आहे. याचे कारण आहे एक हत्ती. आमचा हत्ती आम्हाला परत द्या. महाराष्ट्र जैन प्रकोष्ठ उपाध्यक्ष रावसाहेब पाटील यांच्याकडून मुख्यमंत्र्यांकडे होणार मागणी. या प्रकरणामध्ये अंबानी यांचा ठिकठिकाणी होत आहे निषेध. मुख्यमंत्री व पंतप्रधान यांच्याकडे निवेदनाद्वारे करणार आहे मागणी रावसाहेब पाटील. या प्रसंगी महावीर तिकडे, प्रशांत कुंभोजे, ध्यानचंद पाटील, रमेश आरवाडे, विनोद पाटील, स्वाती कोल्हापुरे व अंजलिताई पाटील, सागर पाटील व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Nav Prasaran News Sangli.
Meeting आज स्वदेशी बेलामध्ये आयोजित केली होती. नांदणी मठाचा हत्ती जो आज वन खात्याने घेऊन गेलाय आणि तो परत मिळावा यासाठी जो संघर्ष चालला आहे, त्यामध्ये जैन प्रकोष्ठने प्रथमतःच भाग घेऊन त्या बाबतीत नाही तर निवेदन ऑलरेडी प्रसिद्ध केलं होतं, परंतु ते निवेदनाच्या ऐवजी लोकांनी भाजपबद्दल जो गैरसमज केला आहे तो न होता हा प्रकोष्ठ हा जैन समाजासाठी निर्माण केलेला आहे आणि जैन समाजाच्या ज्या ज्या भावना आहेत त्या भावना ह्या प्रकोष्ठच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांपर्यंत पोहोचवत आहे की हा हत्ती आमच्या नांदणीमधला गेली सहाशे वर्षाचं परंपरा असलेल्या ह्या नांदणीला परत मिळावा यासाठी प्रकोष्ठ मार्फत आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. यावेळेला आमचे प्रशांत गौंडाजी आहेत, आमचा वैभव पाटील आहेत आणि सर्वच आमचे प्रकोष्ठचे कार्यकर्ते या निमित्तानं आज उपस्थित होते. सर्वांची भावना तीव्र आहे आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन हा पद्धतीनं हा हत्ती परत आणण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करत आहोत.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.